नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील मराठवाड्यामध्ये तब्बल आठ हजाराहून अधिक गावामध्ये आणेवारी ही पैसे पन्नास पैशांपेक्षा कमी आल्यामुळे तिथे शंभर टक्के दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. मराठवाड्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसची सुधारित आणेवारी घोषित करण्यात आली आहे. यात मराठवाड्यातील आठ हजार चारशे शहाण्णव गावात एकूण सत्तेचाळीस पूर्णांक बेचाळीस एवढी सरासरी आणेवारीची घोषणा करण्यात आली. त्यामुळे मराठवाड्यात शंभर टक्के दुष्काळ असल्याचे आकडेवारीवरून समोर आले आहे. याबाबतची अंतिम आणेवारी पंधरा डिसेंबर रोजी घोषित करण्यात आली आहे. यात छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार तीनशे छप्पन्न, धाराशिवमध्ये सातशे एकोणावीस, बीडमध्ये एक हजार तीनशे सत्त्याण्णव, परभणीमध्ये आठशे बत्तीस, नांदेडमध्ये एक हजार पाचशे बासष्ट, जालन्यामध्ये नऊशे एकाहत्तर, लातूरमध्ये नऊशे बावन्न तर हिंगोलीमध्ये सातशे सात गावांचा समावेश करण्यात आला आहे. यंदा मान्सूनचे आगमन उशिरा झाल्यामुळे सर्वच जिल्ह्यामध्ये पेरण्या देखील लांबल्या होत्या. जुलै महिन्यामध्ये झालेल्या पावसावरच शेतकऱ्यांनी पेरण्या उरकून घेतल्या. विभागातील एकूण छप्पन लाख पंधरा हजार हेक्टर पेरणीयोग्य क्षेत्र आहे. मात्र लांबलेल्या पावसामुळे त्यापैकी पन्नास लाख सत्त्याण्णव हजार हेक्टरवर पेरणी झाली, तर चार लाख एकोणऐंशी हजार क्षेत्र पडीक झाले होते. जुलै महिन्यात काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसानही झाले होते. तर ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा बराच काळ खंड पडल्यामुळे पिकांची वाढ खुंटली. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. मात्र उर्वरित सहा जिल्ह्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यातही समाधानकारक पाऊस झाला नाही. यामुळे पिकांच्या उत्पादकतेवर मोठा परिणाम झाला. अतिवृष्टी आणि पावसाच्या खंडामध्ये उत्पन्नात घट झाली आहे. दरम्यान दरवर दरम्यान दरवर्षीप्रमाणे एकतीस ऑक्टोबर रोजी खरीप हंगामाच्या पिकांची सुधारित आणेवारी जाहीर करण्यात आली होती.